नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता आठवीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील युनिट 3मधील पोयम 3.1 why म्हणजेच का ही मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, तुमच्याच एका वयाच्या मुलाने अतिशय सुंदर असे विचारलेले प्रश्न किंवा त्याला पडलेल्या एका प्रश्नाची जी उत्तरं आहेत ना, त्यासाठी हा मुलगा किती जिज्ञासू आहे हे आपल्याला या कवितेमधून ऐकायला मिळतं. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. विद्यार्थ्यांनो, या कवितेचा नावच आहे why म्हणजेच का. तर या कवितेच्या नावातच एक प्रश्न आहे का. बघा विद्यार्थ्यांनो, आता का असे जे प्रश्न पडलेले आहेत ना त्या मुलाला, त्याबद्दल आपल्याला अनेक सगळे प्रश्न त्या मुलाने इथं आपल्याला विचारलेले आहेत. I know a curious little boy who is always asking why. Why this, why that, why then, why now, why not, why by and by. बघा, हा जो मुलगा आहे ना, तो काय म्हणतोय की तो एक जणू जिज्ञासू मुलगा आहे विद्यार्थ्यांनो, आणि त्याला खूप सगळ्या जिज्ञासूपणाने या गोष्टी ज्या आहेत त्या त्याला जाणून घ्यायच्या आहेत. Why this, का आहे हे, why that, why then, का, कधी, केव्हा, कुठे, असे काही प्रश्न त्या मुलाला पडलेले आहेत आणि तो मुलगा ते प्रश्न स्टेप बाय स्टेप आपल्याला विचारतोय. He wants to know why wood should swim, why lead and marble sink, why stars should shine and wind should blow and why we eat and drink. काय म्हणतो तो की त्याला हे जाणून घ्यायचंय की शिसं जे आहे ना, शिसं, संगमरवरी दगड, ते पाण्यात का बुडतात आणि लाकूड पाण्यामध्ये का बरं पोहतं? कारण आपण बघतो विद्यार्थ्यांनो की लाकूड जर आपण पाण्यामध्ये टाकलं तर ते पाण्यामध्ये बुडत नाही, ते पाण्यावर पोहतं, तरंगतं, बरोबर आहे. आणि त्याच ठिकाणी जर आपण एखादं शिसं किंवा संगमरवरी दगड जर फेकला पाण्यात तर ते काय होईल, पाण्यामध्ये बुडेल. Why star should shine and wind should blow and why we eat and drink. बघा, तो काय म्हणतो की म्हणजे जे तारे आहेत ना, तारे ते का चमकतात किंवा ते चमकलेच का पाहिजे, वारा का बरं वाहतो, का व्हावा, आपण का बरं खातो आणि का बरं पितो. म्हणजे असे भरपूर प्रश्न त्याला पडलेले आहेत की तारा का चमकतो, वारा का बरं वाहतो, आपण का जेवण करतो किंवा आपण का बरं पितो, या सगळ्या गोष्टींचे प्रश्न त्याला पडलेली आहेत. He want to know what makes the clouds and why they cross the sky, why sink the sun behind the hills and why the flowers die. तो काय म्हणतो की त्याला ढग कशामुळं बनतात आणि ते आकाशातच का असतात, हे त्याला जाणून घ्यायचं आहे. सूर्य टेकड्यांच्याच मागे जाऊन का लपतो किंवा का बुडतो आणि फुलं का बरं मरतात? म्हणजे सकाळी जो सूर्योदय होतो की नाही, तो सूर्योदय संध्याकाळी का बरं शांत होतो? तो सूर्य रात्रीच्या वेळेला जातो कुठे? आणि जे फुलं आहेत झाडाला ते आज उमललेली आहेत तर ते संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत ते का मरतात? या सगळ्या गोष्टींचं जाणून घेणं त्याला महत्त्वाच्या गोष्टी वाटत आहेत. He wants to know why wind should come from out the blows nose, why pop guns should go pop pop and why the ocean ebbs and flows. तो काय म्हणतो बघा, त्याला जाणून घ्यायचं आहे की वारा धनुष्याच्या नाकातून का येतो, पॉपगन किंवा पॉप व्हायला का हव्यात आणि समुद्र ओहोटीने भरतो का किंवा का बरं वाहतो, म्हणजे समुद्राची भरती का होते किंवा लाटा का बरं येतात, अशा अनेक प्रश्न त्याला त्या मुलाला पडलेले आहेत. त्याला जाणून घ्यायचं आहे बघा, काय जाणून घ्यायचं आहे? Why wants to know why fish and gills have gills, की माशांना गिल का असतात, म्हणजे कल्ले का असतात, and why boys can not fly, आणि मुलं उडू का शकत नाहीत, मुलांना का पंख नाही आहेत पक्ष्यांसारखे. Why steams come from the kettle spout and rains falls from the sky, आणि किटलीच्या नळीतून वाफा का येत आहेत आणि आकाशातून पाऊस का पडत आहे. म्हणजे खूप सगळे प्रश्न त्या मुलाला पडलेले आहेत आणि तो प्रश्न तो जिज्ञासू प्रवृत्तीने सगळ्यांना विचारत आहे की त्याचे प्रश्न कोणते कोणते आहेत ते. ठीक आहे. He wants to know why coal should burn and not a bit of stone, how seeds get in the apple core and marrow in the bone. तो काय म्हणतो, त्याला जाणून घ्यायचं आहे की जर कोळसा आपण जाळला ना तर तो कोळसा जळून जातो, पण दगडाचा एक छोटासा भाग जरी आपण त्या आगीमध्ये टाकला तर तो का जळत नाही, आणि सफरचंदाच्या गाभ्यात बिया कशा येतात बरं, आणि आपल्या हाडामध्ये मज्जा किंवा मांस कशा पद्धतीने तयार होतं, अशा अनेक प्रश्न त्या मुलाला पडलेले आहेत आणि तो मुलगा हे प्रश्न विचारत आहे. बघूयात आता पुढे काय आहे ते. He wants to know why ice should melt, why spider eat the flies, by spits eat the flies, why bees should sting and why the yeast should makes the dough to rise. तो काय म्हणतो की बघा, बर्फ जो आहे ना, बर्फ, आईस म्हणजे बर्फ, तो बर्फ का बरं वितळतो, कशामुळे तो वितळत असेल, आणि ज्या मधमाशा आहेत ना त्या चावा का काढतात, किंवा मग ईस्टमुळे पीठ का बरं फुगतं, अशा अनेक प्रश्न त्याला पडलेले आहेत की ईस्ट जर आपण पिठामध्ये टाकलं तर ते पीठ फुगायला लागतं. जसं की आपण पावाचं वगैरे बघतो विद्यार्थ्यांना, तर ते काय होतं, फुगायला लागतं. Some of his whys are not too hard to answer if you will try, but other no one ever yet has found the reason why.
त्याची काही कारणं आहेत की फार कठीण नाही आहेत उत्तर देण्यासाठी जर जर तुम्ही प्रयत्न केला, पण अजून कोणीच मला याचं कारण शोधून दिलेलं नाही. तर अशा काही प्रश्न त्या मुलाला पडलेले आहेत आणि त्या मुलाने आपल्याला या कवितेच्याद्वारे ते प्रश्न विचारलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला why he poem कशी वाटली ही कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.